मित्र हो, पितरांच्या आशीर्वादाशिवाय घरात लक्ष्मी टिकत नाही. म्हणूनच पितृपक्षात आपण श्राद्ध, तर्पण, अन्नदान, ब्राह्मण भोजन करतो. यातून आपले पूर्वज तृप्त होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपले जीवन सुख समृद्धीने भरून जातं. आज मी तुम्हाला एक अत्यंत हृदयस्पर्शी कथा सांगणार आहे, जी ऐकल्यावर तुमच्या डोळ्यात पाणी येईल, मन श्रद्धेने भारावून जाईल आणि पितृपक्षात कसं वागावं याचा बोध होईल. ही कथा सांगते की पितरांचं स्मरण केल्याने गरिबी दूर होते. खूप वर्षापूर्वी कौशिक नगर नावाच्या एका समृद्ध नगरीत राजा सुरत राज्य करीत होता. राजा सुरत अत्यंत न्यायप्रिय, शूरवीर आणि दानशूर म्हणून प्रसिद्ध होता. त्याच्या राज्यात प्रजा सुखी होती, पण आश्चर्य म्हणजे स्वतः राजा मात्र मनाने अस्वस्थ होता. त्याला अपार संपत्ती, सैन्य, वैभव होतं, पण घरात शांती नव्हती. त्याची संतती नव्हती, वारसा नव्हता. त्याच्या मनात कायम एक रिक्तता होती. त्याच नगरीत दुसऱ्या टोकाला एक गरीब ब्राह्मण गिरीधर राहायचा. गिरीधर जन्माने ब्राह्मण, पण आयुष्याने अतिशय दरिद्री. लहानसं झोपडं, उपाशी पोटी दिवस काढणारी पत्नी आणि दोन मुलं, हेच त्याचं जग. तो रोज देवपूजा करायचा, पण जेवायला धान्य नसायचं. गावकरी त्याला हसत, ब्राह्मण असून हाताला काम नाही, नुसतं भिक्षाटन करतो. गिरीधरच्या आयुष्यात एकच आधार होता, त्याची श्रद्धा. तो रोज प्रार्थना करायचा, हे पित्रांनो, माझं पोट जरी उपाशी असेल तरी माझं मन तुमच्या आठवणींनी तृप्त आहे, मला सोडू नका. एकदा काय झालं, श्रावण संपून पितृपक्षाची सुरुवात झाली. गावात सगळीकडे लोकांनी श्राद्ध तर्पण सुरू केले. सर्व घरात पोटभर अन्न शिजलं. दारात ब्राह्मणांना बोलावून त्यांना भोजन दिलं गेलं. दानधर्म सुरू झाला. पण गिरीधरच्या झोपडीत मात्र धान्याचा एकही दाणा नव्हता. त्याच्या पत्नीने रडत रडत म्हटलं, अहो, आज पितृपक्ष आहे, लोक पितरांना अन्नदान करतायत, पण आपल्याकडे शिजवायला धान्यच नाही. आता मी काय करू? गिरीधर डोळ्यात पाणी आणून म्हणाला, अगं, अन्न नसेल तर हरकत नाही, मी पितरांना श्रद्धेचं तर्पण अर्पण करतो, त्यांना माझं मन माहिती आहे. त्याने झोपडीबाहेर स्वच्छ मातीचा चौरस रेखाटला, पाण्याने हात धुतले, कुंकवाचा टिळा लावला आणि उभा राहून म्हणाला, हे माझ्या पूर्वजांनो, माझं मन तुमच्या चरणी अर्पण आहे. अन्न नसलं तरी माझी श्रद्धा खरी आहे. माझं पोट जरी उपाशी असेल तरी माझं हृदय तुमच्या आठवणींनी भरलेलं आहे. तुम्ही माझं रक्षण करा. इतकं म्हणून त्याने फक्त पाण्यातील तृण, थोडंसं तांदळाचं कण आणि तुळशीची पानं अर्पण केली. त्या रात्री गिरीधर झोपला. स्वप्नात त्याला त्याचे पितर दिसले. ते तेजस्वी रूप धारण करून म्हणाले, गिरीधर, आम्हाला तुझा अभिमान वाटतो. अन्न नसलं तरी तू आम्हाला विसरला नाहीस. श्रद्धा हीच खरी पूजा आहे. लवकरच तुझ्या घरात समृद्धी येईल. गिरीधर जागा झाला तेव्हा त्याच्या अंगात एक विलक्षण समाधान होतं, पण त्याला वाटलं हे फक्त स्वप्न असेल. दुसऱ्या दिवशी सकाळी गिरीधरची पत्नी अंगणात झाडलोट करत होती. अचानक तिला झोपडीच्या दाराशी एक मोठी टोपली ठेवलेली दिसली. ती उघडून पाहते तर त्यात धान्य, तांदूळ, गहू, डाळी, फळं आणि मिठाईने भरलेली होती. तिला विश्वासच बसला नव्हता. ती हाक मारते, गिरीधर, लवकर या. गिरीधर धावत येतो. तो टोपली पाहतो आणि त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो शांतपणे म्हणतो, ही टोपली कोणत्याही माणसाने ठेवलेली नाही. हे आपले पितर आहेत, त्यांचा आशीर्वाद आहे. त्यांनी आपली श्रद्धा ओळखली आणि आपल्याला ही कृपा दिली.
पत्नी आणि मुलं आनंदाने नाचायला लागली. गिरीधरने त्या धान्याने जेवण शिजवलं. त्याने आधी पितरांना नैवेद्य अर्पण केला आणि नंतर परिवाराने पोटभर जेवण केलं. अनेक दिवसांनी गिरीधरच्या झोपडीत हास्य ऐकू आलं. दुसरीकडे त्याच नगरीत राजा सुरत आपल्या महालात होता. राजा वैभवात जगत असला तरी मनाने उदास होता. त्यालाही एक स्वप्न पडलं. त्याचे पूर्वज राजवंशातील पितर रडत आहेत, दुःखी आहेत. ते म्हणतात, सुरथा, तू आमचं श्राद्ध विसरलास. तुझ्याकडे वैभव आहे, पण तू कृतज्ञता हरवल्यामुळे आम्ही तृप्त नाही झालो. राजा सुरत घाबरून उठला. त्याने राजगुरूंना बोलावलं. राजगुरूंनी गंभीर आवाजात सांगितलं, महाराज, पितरांची तृप्ती नसेल तर राजघराण्यात कधीच शांती येत नाही. तुम्ही श्राद्ध विसरलात म्हणून त्यांची नाराजी झाली आहे. तुम्हाला पितृपक्षात योग्य विधी करून त्यांचं पूजन करावं लागेल. राजा सुरत म्हणाला, गुरुजी, मला विधी शिकवा, पण एक शंका आहे. माझ्याकडे सर्व काही आहे तरी मला समाधान नाही आणि एका गरीब ब्राह्मणाच्या झोपडीत मात्र मला खरे समाधान दिसते. हे का? गुरुजी स्मित हास्य करून म्हणाले, कारण त्या गरीब ब्राह्मणाजवळ श्रद्धा आहे. तुझ्याकडे वैभव आहे, पण श्रद्धेचा अभाव आहे. श्रद्धा नसलेलं दान म्हणजे फुलाशिवाय सुगंध. म्हणून महाराज, तुम्ही पितरांना केवळ अन्न नाही तर मनापासून श्रद्धा द्यावी लागेल. गुरुजी राजाला घेऊन गिरीधरच्या झोपडी समोर आले. राजा आणि त्याची फौज पाहून गिरीधर घाबरला. तो म्हणाला, महाराज, माझ्या झोपडीत वैभव नाही, संपत्ती नाही, तुम्ही का आलात? राजा सुरत नम्रपणे म्हणाला, ब्राह्मण देवा, माझ्याकडे संपत्ती आहे पण शांती नाही. तुझ्या घरात मात्र मी शांतता पाहतो. तू मला सांग, हे समाधान तुला कुठून मिळालं? गिरीधरने डोळ्यात अश्रू आणून सांगितलं, महाराज, मी पितृपक्षात अन्न नव्हतं म्हणून फक्त पाणी, तांदळाचे दोन कण आणि माझं मन अर्पण केलं. तेवढ्यानेच पितरांनी माझ्यावर कृपा केली. माझ्या झोपडीत आलेली ही समृद्धी त्यांच्या आशीर्वादामुळेच आहे. राजा सुरत थक्क झाला. त्याला जाणवलं, संपत्ती असूनही मी माझ्या पितरांना विसरलो आणि म्हणूनच मला शांती नाही. राजा सुरत गिरीधर समोर हात जोडून म्हणाला, ब्राह्मण देवा, मला शिकव की मी माझ्या पितरांना कसं प्रसन्न करू. मी माझ्या चुका सुधारू इच्छितो. गिरीधर नम्रपणे म्हणाला, महाराज, पितरांना फक्त जेवण दान नको असतं, त्यांना आठवण, कृतज्ञता आणि मनापासूनची प्रार्थना हवी असते. तुम्ही जर खऱ्या श्रद्धेने त्यांना अर्पण केलं तर ते नक्की प्रसन्न होतील. गिरीधरच्या बोलण्यातून राजा सुरथाचे डोळे उघडले. तो म्हणाला, ब्राह्मण देवा, आज तू मला खरी शिकवण दिलीस. आजवर मी माझ्या पितरांना विसरलो होतो. आता मी माझं वैभव, माझं मन आणि माझं आयुष्य त्यांच्या चरणी अर्पण करीन. गिरीधरने नम्रपणे सांगितलं, महाराज, जर तुम्हाला पितर प्रसन्न करायचे असतील तर पितृपक्षात श्रद्धेने श्राद्ध विधी दान करा आणि उपाशी भुकेल्यांना अन्न द्या. तेव्हा तुमच्या जीवनात खरी शांती येईल. राजा सुरतने ताबडतोब तयारी सुरू केली. त्याने महालात मोठ्या थाटामाटात नव्हे तर साधेपणाने विधी करण्याचं ठरवलं. पुढच्या दिवशी सकाळी गंगेच्या काठी एक स्वच्छ जागा निवडली गेली. तेथे वेदांच्या मंत्रांच्या उच्चारात श्राद्ध विधी सुरू झाला. राजा सुरत पांढऱ्या वस्त्रात अनवाणी बसला. त्याच्या डोळ्यात अश्रू होते. तो म्हणाला, हे माझ्या पितरांनो, मला माफ करा. मी तुमच्या आशीर्वादाने राजा झालो, पण मी गर्वात हरवून गेलो. आज मी माझं सर्व काही तुमच्या चरणी अर्पण करतो. तृप्त व्हा, मला आशीर्वाद द्या. ब्राह्मणांना बोलावलं गेलं. त्यांना पोटभर अन्न दिलं. गरीब, भिकारी, विधवा, अनाथ यांच्याकडे कोणी काहीही नव्हतं, त्यांनाही राजाने भोजन दिलं.
सोनं चांदी न देता त्याने अन्नदान केलं आणि मनापासून प्रार्थना केली. विधी संपल्यानंतर एक अद्भुत प्रसंग घडला. आकाशातून मंद सुवास पसरला. पवित्र प्रकाश त्या जागेवर उतरला. राजाला भास झाला की त्याचे पितर त्याच्या समोर उभे आहेत. ते म्हणत होते, सुरता, आम्ही तृप्त झालो आहोत. तू आम्हाला वैभवाने नव्हे तर श्रद्धेने अर्पण केलं, हीच खरी पूजा आहे. आता आम्ही तुला आशीर्वाद देतो. तुझ्या वंशात सुख समृद्धी राहील, तुझ्या मनाला शांती मिळेल आणि तुझ्या राज्यात दारिद्र्य येणार नाही. राजा सुरत डोळ्यातून अश्रू घालत नम्रपणे वाकला. त्याला आतून एक अनोखा हलकेपणा जाणवला. त्या रिक्ततेने त्याला वर्षानुवर्ष त्रास दिला होता, ती आता नाहीशी झाली होती. विधी संपल्यावर राजा सुरत गिरीधरच्या झोपडीकडे गेला. त्याने गिरीधरला सांगितलं, ब्राह्मण देवा, तुझ्यामुळे मला माझं खरं कर्तव्य कळालं. तू माझ्या राज्याचा मार्गदर्शक आहेस. राजाने गिरीधरला धन, जमीन, वस्त्र देऊन केले. पण गिरीधर शांतपणे म्हणाला, महाराज, मला वैभव नको. माझ्या पितरांचा आशीर्वाद आहे, तेच खरं माझं धन आहे. तुम्ही राज्यात गरिबांना मदत करा, त्यांना पोटभर अन्न द्या, एवढंच माझं दान आहे. राजा सुरत गिरीधरच्या विनम्रतेने भारावला. त्याने वचन दिलं की आजपासून माझ्या राज्यात कुणीही उपाशी राहणार नाही. त्या दिवसानंतर राजा सुरतला जीवनात खरोखर बदल घडला. त्याच्या घरात संततीचा जन्म झाला. राज्यातील लोक अधिक सुखी झाले. गावागावात श्राद्ध विधीचा आदर्श पसरला. गिरीधरच्या झोपडीतही कायमचा आनंद नांदू लागला. त्याचे पितर त्याच्यावर सतत कृपा करू लागले. या कथेतून आपल्याला स्पष्ट होतं की पितरांना वैभव नको असतो, त्यांना श्रद्धा हवी असते. श्राद्ध केल्याने पितर तृप्त होतात आणि त्याचा आशीर्वाद आपल्यावर बरसतो. पितृपक्षात केलेला अन्नदान, दान धर्म गरिबी दूर करतो. धन्यवाद.